कुत्रा मित्रा बोल.
त्याला साप बघून आहे ना बा, तो तिकडे जीव सोडेल, तोंडात फेस निघेल त्याच्या.
मला साप नको दाखवू, मला ब- बघितलं तरी.
त्याचं वय पण झाले. अरे बकासूर असा बटाटा सारखा मातलाय. अरे चेतन भाऊ, आम्हाला तुझ्यावर डाऊट आहे, तू कधी पलटू शकतो, म्हणून सेफ्टीसाठी असं सगळं ठेवायला लागतं. अभिजित शेठ आणि हे करण शेठ हे का बिल्डर आहेत का? यांना उघडे बघितलं तुम्हाला उलट्याच येणार आहेत का? तुम्ही ओ what handsome boy असं नाही करणार आहे. यांचे नगारे लोंबलेलेच आहेत.
शिव्या देऊ, शिव्या देऊ.
<laughs>
असेल ना तरी याला उचलून पोलीस नेऊन जेलला टाकतात. ये जी अवकात आहे.
म्हणजे पोलिसांना वाटतं की यांनीच मर्डर टाकली आहे, म्हणजे
आई शप्पथ रे.
हा, आणि हात घेऊन चाललाय त्या.
याने आपण याची याने याचं हेच केला.
आणि जेव्हा श्रीमान, आणि जेव्हा जेव्हा ज्याला वाचवतो ना तो येणार, अहो नाही हिने तो मेरी जान बचाई है, तेव्हा पोलीस सोडतात मला. म्हणजे मी किती यांच्या डोळ्यावरती आलोय, ज्यांना त्यांना वाटतं मी खुनी आहे.
ए ए पण अभि अभि माझं म्हणणं एकच आहे भावा, तू बनव काय पण, म्हणजे बनवशील बादशाच, पण भावा एकच आहे, घनश्यामचं जे मेन कॅरेक्टर आहे ना त्याचा तो ग्लीच घालव भावा.
बोल ना, बोल. हं.
हा हा हा, चेहऱ्याचा.
वाटेल तेवढा पैसा खर्च करायला तयार मी, वाटेल तेवढा, पण मला ते कॅरेक्टर पाहिजे घनश्यामचं ओरिजिनल वालं. ते ते आ,
श्रीमान, श्रीमान, अरे ती ती केस श्रीमान,
या सर्व्हरला मी कॅरेक्टर वेगळं बनवणार फुल.
हा.
अरे ती केस उद्या किंवा परवा होतील.
चेतन, परवा गेला कन्फर्म.
कॅरेक्टर सूट आहे तुला, आईची कटकट.
हा, जायचंय आपल्याला परवा.
हा, परवा परवा कन्फर्म, फक्त उद्या नको प्लीज.
उद्या नाही, परवा जाऊ, परवा जाऊ.
परवा नाही रे.
एक मिनिट, ए नेपेश, परवाचा
ओय,
हा,
विषय काय विसरला का रे कुत्र्या?
अरे हा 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 सॉरी, उद्या दुपारी समजेल ना श्रीमान आपल्याला ऍक्च्युली कधी आहे काय आहे.
तो पण तो महत्वाचा आहे, आपल्याला करायचाच आहे तो विषय भावा, तो खूप सिरियसली आहे.
नक्की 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 नक्की.
मग ठीक आहे, परवा नाही मग तेरवा.
हा चालेल, शंभर टक्के.
मग श्रीमान तू पण तेरवा डन.
मी नाही नाही मला काम आहेत भावा, मी तुम्हाला इन्क्लूड नका करू
अरे गाडी चालवायला चल ना, एवढा लांबचा पल्ला आहे.
भावा. गाडी चालवला आपला बकुल आहे ना, बकुल बॉय
अरे बकुळ ए, जास्तीत जास्त तीन माणसांना बरोबर चालवतो. तू कसा सहाच्या सहा लॉबी बरोबर नेतो कॅडिलॅक सारखी, त्यामुळे तू बेस्ट वाटतो मला.
ए, श्रीमान चल ना तू पण.
चल ना श्रीमान, मी ब्लॉग बनवणार आहे, प्लीज.
भावा, मी नाही येऊ शकणार कारण मी नसणार आहे आता. करण तो जो विषय ठरलाय ना आपला परवाचा, त्या विषयाकरता मी परवा थांबतो, नाही तर मला बरीच कामं आहेत आणि मी कामांमध्ये गुंतलोय भावा, आणि मला
हम्म हम्म हम्म.
ठीक आहे ठीक आहे, परवाचा विषय तू आणि करण करून घे, आणि तेरवाचा विषय चल ना, एक ब्लॉग बनवायचा मला.
करणं आहे
आणि पतू the boy स्वतः मालक व्हिडिओ कॅमेरा घेऊन येणार आहे.
भावा.
प्लीज.
स्वतः कधीतरी स्वतः जीवावर काहीतरी कर. तिकडे पण पतू the boy blog बनवणार आहे.
मला नाही एवढं येत ते. अरे पण मला नाही समजत, तो जरासं आहे त्या- त्याला कळतंय. त्या पहिला ब्लॉग.
अरे बाप काय समजत नाही, हातात मोबाईल घेऊन बनवायचंय व्लॉग बनवायला काय मोठं लागतं भावा, कुठलाही व्लॉग बनवू शकतो, करण सारखा माणूस व्लॉग बनवू शकतो, तर तुला का नाही येते
हो, ते साप पकडायला मी पण ब्लॉग बनवू शकतो, पण हा केस स्वतः केस बिस ते सगळं असं स्टँड बिंड लावून कॅमेरा लावून.
चेतन बाबा, साप बनवायचा बनवू शकतो ना तू? उद्या आणतो बाबा, तू हातात पकडून करून दाखव.
बॉस? साप बनवायचा नाही करण शेठ, साप पकडायचा असतो, साप बनवत नाही कोण
व्हिडिओ ते व्हिडिओ व्हिडिओ बनवायचा तो बनवेल बाबा, मी सोडून देईल. साधं साप आणतो त्याला, धामण वगैरे. हा, तो करेल.
नाही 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 नाही, मला साप बीप आणू नको, मला केस नाही, मला साप नाही.
बा.
हा त्याला साप बघून आहे ना बा, तो तिकडे जीव सोडेल, तोंडातनं फेस निघेल त्याच्या.
कुत्रा बित्रा बोल. मला साप नको दाखवू, मला ब- बघितलं तरी.
त्याचं वय पण झालंय. अरे बकासूर असा बटाटा सारखा मातलाय, अरे याला धावता पण येणार नाही. तो साप असा हसत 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 मागे, त्याचं सापाचं पोट दुखेल की हत्ती पळतच नाहीये. तो तो तुला मागून आवाज देईल, थोडा जोरात पळ बाबा, मला डसाला मजा येईल, असा नल्लाय हा. आणि तो डसला तरी त्याचे दंत घुसणारच नाही याच्या अंग असला रट्ट्या पाय, एवढं तर चरबीचं हे गाठ आहे, अशी चाकू फिरवला ना भावांना तरी आतमधला हाड लागणार नाही, एवढा रट्ट्या पाय. मी अख्खी व्हिडिओ काढली याची, दाखवली असती तुम्हाला, पण जाऊ दे तो फास्ट घेईल म्हणून दाखवत नाही. अख्खा व्लॉग बनवलाय प्रॉपर लेवलचा. सकाळ सकाळ सहाला बघावं त्या झोपलेला असतो कुत्रा. झोप सकाळ म्हणजे सकाळ कुठली आले, चारची, चारचा टाइम. आणि माझ्या घरी येऊन कंप्लीट करतो का रे माझ्या आईकडे, हम्म ते माझ्या अंगावर लाथा बिथा मारतो, मला उठवतो, माझे कपडे बिपडे काढतो. कुत्र्या, आपला पर्सनल विषय ना तो.
अरे पण श्रीमान, मी उठत नाही तर लगे कपडे काढायचे का? हा हा कुठला रूल आहे?
अरे मी असंच आहे, मी मला अरे कपडे काढल्यावर माणूस उठतो, माझी टेक्निक आहे ती. कोण ऐकत नसेल ना अंथरून काढायचं भावनो, आणि डायरेक्ट कपडे पाच का तो माणूस उठणारच ना, करून टाकायचा.
अरे करण करण ब्लँकेट तर ब्लँकेट काढले आणि डायरेक्ट चड्डी खा.
हम्म.
अरे म्हणा थांब ना, मी उठ नाही नाही उठ आताच्या आता उठ. अरे काय आहे?
आणि वरती शूटिंग शूटिंगचं बोल.
आणि वरून शूटिंग वर गाईस ये देखो ये देखो गाईस ये देखो सोया ये देखो ये मैं क्या कर रहा हूँ. अरे काय आहे? आणि फुल डोळ्यावर झोप, फुल एकदम नेक्स्ट लेवल झोप.
अरे व्लॉग बनवलाय मी, व्लॉग करण सात मिनिटाचा व्लॉग आहे. अगा चेतनच्या घरात गाईज ये मैं अभी अंदर जा रहा हूँ, आणि आता मी वरती चढलेलो आणि प्रॉपर बोलतोय का व्लॉग मध्ये असं बोलतात तसं बोललोय. हे अंथरून काढलं आणि
तुला वाटतं हत्तीचं पिल्लू झोपला असेल.
शिव्या गाळ पण आहे थोडासा त्याच्यात. आणि चेतनाचा झोपेत सिद्धी काय करतोय मी, आणि मी व्लॉग बनवतोय भावा, तर अशी पोच दे पोच दे. अरे त्यांनी कपडे लपवले, आई ग पोटात कळाय काय.
अरे पण हे नाही ठीक आहे. अरे एक मिनिट, ब्लँकेट काढतोय ठीक आहे, ते कपडे काय काढायची गरज आहे? आणि त्यात कसा माणूस लगे उभा राहतो ना रे, हा कपडे काढायला म्हणून, आणि त्यात तो व्हिडिओ कॅमेरा एका हातात. अरे काय आहे? पण तो सिद्धी डिलीट कर.
अरे भावा बघ कसं आहे, मी तो व्लॉग कुठेही देणार नाही, तो माझी आठवण म्हणून मला ठेवायचा आहे. कधी कसं आहे
अरे पण माझा किती स्टॉक तुझ्या मोबाईल मध्ये ठेवणार आहे? त्या राणेनी पण काय केलंय, माझे जास्त तुमच्या ह्याच्यात असतील फोटो व्हिडिओ.
चेतन भाऊ रंगन, आम्हाला तुझ्यावर डाऊट आहे, तू कधी पलटू शकतो, म्हणून सेफ्टीसाठी असं सगळं ठेवायला लागतं की तुझ्यामध्ये ती भीती असावी की यांच्याकडे आपला अख्खा स्टॉक आहे, कधी काही येऊ शकतं, रिस्क नाही घ्यायची.
पण श्रीमान ऐक,
श्रीमान, अरे हा आहे ना, हा हाच आपल्याकडे एवढे मुद्दे देऊन गेलाय ना का हा कधीच काही बोलू शकत नाही.
हे पण मी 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 काहीच बोलाय मी.
अरे मुद्दे म्हणजे अरे याचा ना एक याचा एक वन साइड सेक्सी फोटो काढला रे मी असा ना, म्हणजे गाडीच्या पुढे हेडलाईट चालू आणि असा टी शर्ट वर केला भावनो, आणि असला तंबू म्हणजे असला पिंप असा बाहेर, आणि असा म्हणजे पिंप असा लटकलाय आणि तो प्रॉपर त्या लाईटीत उठून दिसतो. आणि मी त्याचा एच डी फोटो काढला, इतका सुंदर फोटो आहे, तो मी ठेवला आहे.
पण मी हे बघा, मी हे का करतो माहितीये का, की तो आता फिटनेसच्या आहारी गेलाय, आता तो फिटनेस मध्ये सगळं गमावणार आहे. मग ही एक आठवण शेवटची, त्याची बॉडी अशी होती, त्याला दाखवायला लागेल ना आठवण म्हणून, म्हणून ती फोटो मी ठेवतो, बाकी काय विषय नाही.
<laughs> श्रीमान हे कधी दाखव माहितीये श्रीमान, हे कधी दाखव माहितीये का, ज्यावेळी आता माझी बॉडी होईल ना एक दोन तीन महिन्यात, प्रोटीन वगैरे चालू आलं, तेव्हा पब्लिकला शो कर, मग तेव्हा मी पण ऍग्री करेल की गाईज मी ऐसा था.
हा हा हा
सदर नको करू.
चेतन भावा, भावा मला तर काय कळत नाहीये, मी शपथ सांगतोय भावा, तुझ्यात काहीच फरक नाही वाटत आहे. तू तेवढाच जाडा आणि तेवढाच भरडा दिसतोय. नाही तुझी
नाही
श्रीमान सध्या तर नुसती
बॉडी, नाही त्या
पोट कमी,
हात दाखव.
बॉडीमध्ये स्टिफनेस आले, नाही तू
करण तूच बोलला ना पोट कमी आले, करण पोट नाही कमी आलं करण.
श्रीमान तुला फोटो पाठवलाय बघ, त्याचं पोट कमी झालेलं बघ,
थांब बघतो एक सेकंड.
अरे पण हा
लगेच बघ.
मला पण येऊ दे, मला पण येऊ दे.
फोटो जिमच्या आधीचे आहेत करण. अरे करण, अरे मी गाडीत झोपलेला फोटो आहे हा.
ए ए अभि यार तू ए तुम्ही ए हे लोक व्हायरल करतील करण भावा, हे सारे सर्किट लोक आहेत ती भावा, मी मस्कर नाही करत
त्यांना ना त्यांना ना त्यांना ना त्यांना ना.
ए काय पण नको बोलू श्रीमान.
आपल्या भावाला.
ए, काय पण नको बोलू.
अरे करण, करण सिद्धी एक मिनिट एक मिनिट, हा फोटो कुठला माहिती का?
माझ्याकडे आहे ना एक अशी गोष्ट आहे ना, तू पण नाही बघितली ती.
मी गाडीत झोपलेलो आहे आणि माझं टी शर्ट शर्ट वरती आलेलं आहे, तो फोटो आहे.
आई
तुझं नाही तो. पण मला एक बोलायचंय.
रेगो रेगोट्या boy in the house. Karan
हा बाबा अख्खा डायनिंग टेबल आहे रे, डेट झाली आहे डायरेक्ट.
ऍक्सिडेंट मध्ये नाही नाही अरे पण त्या ऍक्सिडेंट मध्ये डेड बॉडी उचलून आपण गाडीत टाकले, हॉस्पिटलला घेऊन जायला असं वाटतंय रे.
अरे बस, अरे मला झोप.
नाही बाबा मी काय बोलतो, पोस्टमॉर्टम साठी घेऊन चाललोय बॉडी लाचची ती, असं वाटतंय ते.
हे पण याला नेऊन काहीच फायदा नव्हता झाला. हा असं झोपून होता डुक्कर सारखा अख्खा दिवस यार.
काय तर लुक काय
त्या गावात कुत्रा मारला. बरे बाबा, मी तर काहीच नाही बोलणार. चालतंय, दाखव दाखव बाबा ना.
ठीक आहे, ते जिमच्या आधीच होतं. आत
नाही असं असं दाखवू नाही शकत, ते प्रायव्हेट गोष्टी आहेत ना आपण. हे चुकीचं आहे. आ, तुम्ही जे बोलतोय ना ते एन्जॉय करा ना, असं एक्स्ट्रा नाही आपण असं दाखवा दाखवी नाही, एकदम चुकीचं आहे ते, असं चुकीचं आहे एकदम, माहिती का तुम्हाला.
मग.
तसं बघायला गेलो दाखवा दाखवाचा विषय तर तुम्हाला काय वाटतं, अभिजित शेठ आणि हे करण शेठ हे का बिल्डर आहेत का? यांना उघडे बघितलं तर तुम्हाला उलट्याच येणार आहेत का? तुम्ही ओ what handsome boy असं नाही करणार आहेत. यांचे नगारे लोंबलेलेच आहेत, दोघांचे असले पिंप आहे. फक्त चेतन कसं अंगाने मोठा आहे म्हणून त्याचा मोठा दिसतो पिंप, पण हा करणचा पिंप त्याच्यापेक्षा मोठा आहे, फक्त तो असा गोल आहे असा असा, म्हणजे ते कांद्यासारखा कांद्यासारखा, आणि चेतनचा बटाट्यासारखा आहे.
श्रीमान एक
नाही मडका आहे मडका,
आणि अभिजित आहे ना, अभिजित
मिनिट बाबा,
मातीचा मडका.
अभिजित सेम टू सेम वांग.
माझी पाचशे लिटरची टाकी आहे श्रीमान, अरे
हा
श्रीमान एक एक ए- एक मिनिट एक मिनिट.
पाचशे लिटरची टाकी आहे आणि ही पाच हजार लिटरची टाकी आहे बाबा, काहीतरी फरक असतो.
ए, नाही नाही नाही, आता मी सांगतो, आता थांब, आता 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 थांब. श्रीमान खरं सांग, करणचं पोट माझ्यापेक्षा मोठं आहे, का? गोल आणि मोठं आहे.
करणचं करणचं पोटाची खासियत सांगू का? करणचं पोट ना असं पसरलं नाही भावना, तो असं टेमकं आहे, म्हणजे असं पुढे आलेलं असं असं, म्हणजे आता आई चेतनचं पोट नाही असं आहे असं, पण ते असं असंच असं असं रट्टच्या रट्ट घेर घेर घेतलाय. पण करणचं पोट असं इकडून या साईडनी स्लिम आहे आणि इकडून डायरेक्ट पाच करून असा गोलाकार आहे, त्यामुळे ते दिसून येतं. आणि अभिजितचं पोट आहे ना, अभिजितचं पोट असं इथून इथून फ्लॅट आणि इथून असं मोठं आणि इथून असं डायरेक्ट असं गोल आहे. हे विचित्र विचित्र शरीर यष्टी रे यांची, मी काय बोलू, काय अर्थच नाही त्या गोष्टीला.
हा. आणि राणे, राणेच राणे.
बॉ राणेला तर देव म्हणजे मला मला वाईट वाटतं देवा असं शरीर का दिलं त्याला.
उपकार पण नाही बाबा.
पण मस्करी नाही भावनो, राणेला आकारत नाही रे. राणे ना राणे त्याला कोच व्हायचं होतं जिमचा. मी त्याकडे बघून हसलो आणि त्यांनी जिम मध्ये तो जोरात बोललेला की मी असं असं शिकलो हे. तर बाजूचा एक पोरगा आहे, त्यांनी डायरेक्ट इग्नोरच केलं त्या गोष्टींना. म्हणजे टी शर्ट मध्ये पण त्याचं ते शरीर दिसतंय, म्हणजे म्हणजे त्याला आकारत नाही रे भावांनो. म्हणजे नाही त्याला त्याला त्याची शोल्डर, कॉलर, पोट, कंबर बिंबर काहीच नाही. म्हणजे असं असं लुळं लुळं वाटतं. म्हणजे एखादं नाही का आपण फडकं असतं फडकं, ते ओलं फडकं असं गुंडाळून सोडतो, same to same, same to same.
<laughs> श्रीमान, माझ्या भावाला काय बोलू नको Shriman. मा- माझ्या भावाला काय नको बोलू प्लीज.
बा मी काय बोलत नाही, ती सत्य परिस्थिती. आणि तो काय बोलतोय ते का आता मला बोलतो आता मी बॉडी बनवायला घेतो बा, बॉडी अशी बनवील ना. पण मी बोललो भावा पण त्याच्यासाठी स्ट्रक्चर लागतं जे तुला दिलंच नाही देवानी, मग तू कसं घडवणार स्वतःला. तर त्यांनी मला चार पाच चांगले शब्द ऐकवले. पण भावा जे सत्य ते सत्य आहे ना रे, बदलू तर नाही शकत ना, स्ट्रक्चरच नाहीये
अरे बॉडी फक्त तुझ्या एकाच भावाची होऊ शकते ज्याला स्ट्रक्चर पण दिलेलं आहे आणि करून दाखवणार आपण.
ना. स्ट्रक्चरच्या बाबतीत तुला सांगू का आता बघ, तसं करण आहे ना, करण करणचा अपर एरिया चांगला आहे, पण पण चरबीचा खूप मोठा घेर त्याच्या अंगाभोवती असल्यामुळे आणि वारंवार जेवणाची वाईट सवय असल्यामुळे हा कामाचा लोड आहे, कामाचा लोडही आहे, कामाचा लोडही आहे.
हा हा. कामाचं कामाचं हे पण आहे त्याच्यावर प्रेशर, लोड.
त्याला वारंवार वाशीला, मुंबईला, पुण्याला त्याच्या वेदनामध्ये जायला लागतं.
मी तुला सांगतो मी तुला सांगतो आज शपथ घेतोय बाबा, सोमवारपासून मी जिमला जाणार आहे बाबा.
हा हा
येत्या दोन महिन्यात
हा
कर्णूबाईचं जे तंबोरा पोट बोलताय ना तुम्ही, जाणार जाणार.
हा ठीक आहे चल. एकतीस तारीख आहे बच्ची, महिन्याचा शेवटचा दिवस, आठवा महिना आहे.
हम्म
आणि पुढच्याच्या पुढच्या म्हणजे आठ नऊ दहा दहा एकतीस दहा दोन हजार एकवीस रोजी तू स्लिम पोटाचा असशील आणि तुला ऍप्स दिसणार.
हम्म हम्म शंभर टक्के शब्द दिला शब्द.
बा तुला तुला जर ऍप्स दिसले ना करण बाबा, मस्करी करत नाही मी, तुझ्या तुला एवढं मोठं गिफ्ट देईल ना बाबा, तू येडा होशील.
हम्म हम्म शंभर टक्के चल.
आणि मला
अरे तुला ऍप यायला अजून दोन वर्ष लागतील पूर्ण, ते कमी व्हायला, तो कोच पण बारीक होईल अजून तुझ्यापेक्षा चार किलो.
आ, नाही नाही ते जोक बादशाह आहे, पण करण त्याला ऍप्स म्हणतात, ऍप नाही. ऍप
ए
अरे तुला जी
अँड्रॉइड मध्ये किंवा I O S मध्ये
apps नाही बोलत त्याला, ऍपच बोलतात. व्हॉट्सऍप आहे का? व्हॉट्सऍप.
अं, छान कॉमेडी होती चेतन, मस्त बोलला श्रीमंत, त्याचं बरोबर आहे.
अरे व्हॉट्सऍप बोल, व्हॉट्सऍप. नुसता ऍप नको बोलू, तुला ऍप यायला.
ए श्रीमान, श्रीमान टिप्स ते का आहे ना गेम, तो राहू दे साईडला, भाऊ आपण खेळू. हेच हेच चालू दे, कंटिन्यू. ए बोल तू मग.
कुठला कुठला घ्या टिप्स.
आता सिवन थीव काय खेळतोय आपण? थांब थांब थांब.
सिव्हन सिव्हन श्रीमान,
कटकट. अरे कसं काय तुम्हाला, कसं काय असं असं कसं काय कोण असू शकतं लाईफ मध्ये रे?
सिव्हन.
मनात येईल ते बोलतोय रे. याला काय जिभेला, अरे याच्या जिभेला हाड करण तू रोज ना तीन चार त्या तासण्या घ्या आणि जीभ घास रे भावा.
कुठला गेम? कुठला?
तुझ्या जिभेवरती सात किलोचा थर साचलाय, असला लंबा जीभ झाला, तू काही बडबडतोय भावा, काही नाव घेतोय, लोक येडी होतील, लोकांचे गैरसमज होतील. कुठले गेम आणले तू, कसल्याही गोष्टीला त्या ऍपला ऍप बोलायला लागलाय भावा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चल चुकी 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 चुकी.
त्या दिवशी त्या त्या कन्क्लुजनला काय बोललेला वेगळंच काहीतरी.